नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, आले, मेथी, लिंबू आणि संत्रा बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीन दर दबावातच. देशातील बाजारात मागील दोन आठवड्यापासून सोयाबीनची आवक वाढली आहे. मात्र बाजारात सोयाबीनचे दर दबावातच आहे. सध्या बाजारात आवक होणाऱ्या सोयाबीनमध्ये ओलावा अधिक आहे. तसेच सरकारची खरेदी सुरू नाही, त्यामुळे सोयाबीनचे भाव दबावात आहे. सध्या सोयाबीन तीन हजार पाचशे ते चार हजार शंभर रुपयाच्या दरम्यान आहे. सध्या बाजारात पॅनिक सेलिंग सुरू आहे. तसेच मध्य प्रदेशात भावांतर योजनेमुळे शेतकरी सोयाबीनची विक्री करत आहे. याचा परिणाम दरावर काही दिवस राहू शकतो, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. आले दर टिकून. राज्यातील बाजारात आल्याचे दर टिकून आहे. आल्याची बाजारातील आवक मर्यादित आहे. तर दिवाळी सणामुळे आल्याला उठाव आहे. त्यामुळे आल्याचे दर मागील आठवड्यात काहीसे सुधारले होते. हे दर चालू आठवड्यात टिकून होते. सध्या आले सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयाच्या दरम्यान विकले जाते. आल्याची बाजारातील आवक पुढील काही दिवस टिकून राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आल्याचे दरही स्थिर दिसू शकतात, असा अंदाज व्यापारी आणि जाणकार शेतकरी व्यक्त करत आहेत. मेथी भाजी तेजीत. बाजारात मेथीची भाजी कमी येत आहे, तर दुसरीकडे भाजीला चांगला उठाव आहे. यामुळे दराला आधारही मिळत आहे. मेथीची भाजी मागील काही दिवसापासून भाव खात आहे. मेथीच्या भाजीला आज सध्या प्रति क्विंटल सरासरी सहा हजार ते सात हजार रुपये दर मिळाला, तर प्रति जोडी सतरा रुपये ते वीस रुपये दर मिळाला. पुढील काही दिवस बाजारातील मेथीच्या भाजीची आवक कमीच राहणार आहे, तर उठाव चांगला राहील. त्यामुळे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला. लिंबाचे दर स्थिर. बाजारात सध्या लिंबाची आवक काहीशी अधिक दिसत आहे, तर मागणी कमी झाल्याचे व्यापारी सांगत आहे. सप्टेंबरमधील पावसाने लिंबू पिकाला चांगलाच दणका दिला होता. त्यामुळे मागील दोन आठवडे बाजारातील आवक कमी होती, पण सध्या आवक अधिक दिसत आहे. मात्र उठाव कमी झाला. त्यामुळे लिंबू प्रति क्विंटल सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांनी विकले जात आहे. लिंबाची आवक आणि दर पुढील काही दिवस टिकून राहू शकतात, असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला. संत्र्याला उठाव. पावसाचा संत्रा पिकाला जोरदार तडाखा बसला. याचा परिणाम उत्पादनावर होत आहे. बाजारातील संत्रा आवक खूप कमी आहे. यामुळे दरही टिकून आहे. मात्र नुकसान जास्त असल्याने शेतकरी अडचणीत आले आहेत. सध्या बाजारात संत्रा तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयाने विकला जात आहे. पावसामुळे संत्रा पिकाची गुणवत्ताही कमी झाली आहे. त्यामुळे बाजारात गुणवत्तापूर्ण मालाची टंचाई जाणवत आहे. पुढील काही आठवडे बाजारातील संत्र्याची आवक मर्यादित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे संत्र्याचे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज संत्रा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आपलं आजचं शेत मार्केट पॉडकास्ट. आपण रोज संध्याकाळी पाच वाजता शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हे पॉडकास्ट पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.